नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सटाणा बागलान. सटाणा शहरात रात्री गांजा आणि ड्रग्जचा निघतोय धूर, पालकांमध्ये चिंतेचे वातावरण. सटाणा शहरातील मध्यवर्ती भागात असलेले जॉगिंग ट्रॅक व रिंग रोडच्या परिसरात विद्युत दिवे नसल्याने रात्री अंधार असतो. टवाळखोरांची रात्रीच्या वेळेत याच ठिकाणावरून दारूंच्या पार्ट्या रंगत असल्याचे समोर आले आहे. तर दबक्या आवाजात ड्रग्जचे व गांजाचे सेवन होत असल्याची माहिती मिळाली आहे. हा सर्व गैरप्रकार वर राजकीय व्यक्तींचा हात असल्याचा संशय व्यक्त होत आहे. पाल्य बिघडवणाऱ्या पालकांकडूनच या नेत्याचा लवकर भांडाफोड होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. ज्येष्ठ नागरिक, महिलांना शतपावली व व्यायामासाठी नगरपालिका प्रशासनाने शहरातील मध्यवर्ती भागात ठिकठिकाणी जॉगिंग ट्रॅक बनवले आहेत. भाक्षी रोड ते मालगाव रोड जोडण्यासाठी रिंग रोड तयार होत असलेल्या काही ठिकाणी अंधाराचे वातावरण असल्यामुळे याचा फायदा घेत काही टवाळखोर टवाळखोर तरुणांनी ड्रग्ज व गांजा ओढण्यासाठी हक्काचा अड्डा तयार केला आहे. सटाणा आरम नदी काठी मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याचे नागरिकांकडून माहिती मिळाली आहे. रात्रीच्या वेळी काही दुकानांमध्ये गांजा ओढण्यासाठी रिजला पेपर व इतर साहित्य राजरोसपणे विक्री होत असून रात्रीच्या अंधारात आम्ल पदार्थाचे सेवन करून तरुणांकडून उच्च आवाजात बोलणे, मोटरसायकल जागेवर उभी करून रेस करणे, गावातून सुसाट गाड्या पळवणे व इतर प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे पालकांमध्ये चिंतेचे वातावरण तयार झाले आहे. ज्या ठिकाणी हे प्रकार होत आहेत त्या ठिकाणी वापरलेले अर्धवट साहित्य दिसू लागल्याने शहरात आम्ल पदार्थाची भीती निर्माण झाली आहे. याला वाचा कशी फोडायची अशी चर्चा सुरू झाली आहे. ड्रग्जचे सेवन करण्यासाठी मोठी किंमत मोजावी लागते. या तरुणांकडे पैसे कुठून येतात, त्याचे व्यवसाय काय? ड्रग्ज सेवन करण्यासाठी निवांत बंगल्याचा वापर होत असल्याचे समजले आहे. अधिक सुरक्षिततेसाठी सोलर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची वेळ आली आहे किंवा कमी प्रमाणात गैरप्रकार रोखण्याची आजच संधी दिसत आहे. शहरात काही चहा सेंटरवर सिगारेट होण्यासाठी विशेष जागा तयार असल्याने शिक्षण घेणारी तरुण सिगारेट घेण्यासाठी या ठिकाणाचा आधार घेत असल्याचे समोर आले आहे. तरुण पिढी ड्रग्ज, गांजा, दारू, सिगारेट या अंमल पदार्थाच्या आहारी जात असल्याने पहिल्यांदा रोखण्याची जबाबदारी आई वडिलांची आहे. आपली मुलं रात्री कुठे राहतात, घरी केव्हा येतात हे तपासण्याची वेळ आली आहे. आजच हे बंद झाले तर ठीक आहे, अन्यथा मोठ्या शहरात जे घडते ते आपल्या शहरात घडण्यास वेळ लागणार नाही अशी भीती नागरिकांकडून व्यक्त होत आहे. पोलिसांकडे या चर्चा संबंधात खुलासा मागितला असता आम्ही व गांजाविषयी एकूण ऐकून आहोत, मात्र विक्री करणारे कोण याची खात्री मिळून येत नाही. आम्ही त्याच्या शोधात आहोत. यशवंत महाराजांच्या या पवित्र भूमी कोणतीही बाब लपून राहत नाही, ते एक ना अनेक दिवस उघड होणारच आहे. शोध घेण्यासाठी काही कर्मचारी कामाला लावले आहेत. खात्रीशीर माहिती असेल त्यांनी पोलिसांना कळवल्यास कळवल्यास याचा लवकरात लवकर भांडाफोड करू अशी पोलिसांकडून माहिती दिली जात आहे. सटाणा प्रतिनिधी जितेंद्र बच्छाव.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.